सात रस्ता येथील चंदूकाका सराफ येथील श्रीची पूजा करताना माननीय नगरसेविका श्रीदेवी जॉन फुलारे व चंदूकाका सराफ येथील मॅनेजर व कर्मचारी. शहरात एरवी अंगावर 125 तोळे सोने घालून फिरणाऱ्या व गोल्डन नगरसेविका म्हणून परिचित असलेल्या श्रीदेवी फुलारे यांना सात रस्ता येथील रेल्वे लाईन परिसरातील चंदूकाका सराफ अँड सन्स प्रायव्हेट लिमिटेडच्या वतीने गणपती बाप्पा पूजनाचा मान मिळाला आहे. यावेळी आपल्या हटके लुकमध्ये चंदूकाका सराफमध्ये एंट्री केल्या आणि गणपती बाप्पाकडे येणाऱ्या विधानसभेत उमेदवारी मिळावी अशी साकडे बाप्पाकडे मागितल्याची चर्चा रंगू लागल्या आहे. यावेळी फुलारे यांनी सराफमधील सोन्याचे दागिने घालण्याचा मोह आवरला नाही. त्यांनी अनेक प्रकारचे दागिने आपल्या गळ्यात घालून सोलापूरकरांना आव्हानी केले. Satyavijay News, मल्लय्या स्वामी बातमी प्रसारित करीत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज ह्या ठिकाणी आपण खरं बघायला गेलं तर सात रस्ता परिसरमध्ये चंदूकाका ज्वेलर, खरं तर हे बारामतीचे असल्यासारखे आहेत, कारण आपल्या सोलापुराच्या लोकांनी या ठिकाणी खूप चांगला ह्यांना रिस्पॉन्स दिल्याबद्दल आणि आज या ठिकाणी खरं तर मला चंदूकाका सराफामध्ये गणेशाची पूजा करायची संधी भेटली आणि या ठिकाणी मला ह्या लोकांनी बोलवल्याबद्दल मी खूप खूप इथं पूर्ण सराफ लोकांचे आणि जे इथे कर्मचारी सर्व काम करतात महिला भगिनींचे खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते. कारण की छानपैकी इथं आल्यानंतर म्हटले की ज्वेलरीचं दुकान खूप मस्त असल्यासारखं आहे आणि त्या नागरिकांना, सोलापूर शहराच्या लोकांना एक विनंती करायची की आपण या ठिकाणी येऊन दुकानामध्ये भेट द्या, कारण या ठिकाणी ज्या महिलांचे जे घालायसारखे जे दागिने वगैरे आहेत खूप छान असल्यासारखे आहेत व्यवस्थित पद्धतीने. आणि ह्यांच्या ज्या महिलांच्या ज्या काय ह्यांना जे संस्था आहे, जे मंडळ आहेत, अनेक माध्यमातून त्यांना सुद्धा लोकांपर्यंत पोहोचायचं आहे. आणि महिलांसाठी जे होम मिनिस्टर म्हणा, अनेक कार्यक्रम म्हणा आपण घ्यायला बघतो, त्या ठिकाणी हे लोक सुद्धा सहभाग व्हायला बघतात. त्यामुळे मला एकच विनंती करायची आहे की आपण सोलापूर शहराच्या नागरिकांनी प्रत्येक जे काही मंडळ वगैरे आहेत आपण ह्याच्यापर्यंत पोहोचून ज्या काही महिलांसाठी जे दागिने वगैरे घालण्याचे आहेत, पुरुषांसाठी म्हणा लॉकेट वगैरे अनेक पद्धतीने या ठिकाणी सोने छान पद्धतीने भेटायला बघतात. आणि आपल्या सोलापुराच्या लोकांनी यांना खूप चांगला प्रतिसाद दिल्याबद्दल आणि ह्या ठिकाणी आज मला पूजेला बोलवल्याबद्दल मी पण स्वतः फिरून बघितलं, खूप छान असल्यासारखं आहे आणि इथले लोकही खूप चांगले असल्यासारखे आहेत. मला बोलवल्याबद्दल मी खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते. नमस्कार.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.